हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, उन्हाळा सुरू झाला की होणाऱ्या गरम्याने आणि अंगावर येणाऱ्या घामोळ्यांमुळे आपण खूपच हैराण होऊन जातो. उन्हाळ्यात घामोळे येणे या समस्येचा अनेक जणांना सामना करावा लागतो. शक्यतो त्वचेमध्ये घाम अडकून राहिल्याने हा त्रास होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच उन्हाळा ऋतू तापदायक असतो. या ऋतूमध्ये अन्य आजारांसह गंभीर स्वरूपाच्या त्वचा विकारांचाही सामना करावा लागतो. कितीही काळजी घेतली तरी घामोळ्यांमुळे अक्षरशः जीव हैराण होतो. संपूर्ण शरीरावर लालसर पुरळ आल्याने असह्य त्रास होतो. गरम दमट हवेमुळे शरीराला जास्त प्रमाणात घाम येतो. काही कारणांमुळे शरीरातील विषारी घटक घामाद्वारे पूर्णतः बाहेर फेकले जात नाहीत. यामुळे घामोळ्या आणि लाल पुरळ शरीरावर येतात. उन्हाळ्यात उष्ण दमट हवामानामुळे भरपूर प्रमाणात घाम येतो. यामुळे त्वचेवरील छिद्र बंद होतात आणि शरीरावर लालसर पुरळ येतात. घामोळ्यांमुळे त्वचेवर जळजळ होणे, खाज सुटणे अशा प्रकारच्या समस्या उद्भवतात. पाठ, छाती, हात, कंबर, मानेवर मोठ्या प्रमाणात घामोळ्यांचा त्रास होतो. जर तुम्ही तुमच्या शरीराची योग्य काळजी घेतली तर तुम्हाला घामोळे येणार नाहीत. पण याकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलात तर घामोल आणि लालसर त्वचा याने तुम्ही स्वतः हैराण होऊन जाल. घामोळ्यांची समस्या टाळण्यासाठी शारीरिक स्वच्छता राखणं गरजेचं आहे. याकडे दुर्लक्ष केल्यास त्वचा विकार गंभीर होण्याची शक्यता असते. घरात काही साधे सोपे उपाय करून तुम्ही ही समस्या दूर करू शकता. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घामोळ्यांवर अकरा साधे सोपे घरगुती उपाय सांगणार आहे. मग माझा हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर होणार आहे, म्हणून माझा हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, टॉपिकला सुरुवात करूया. पहिला उपाय आहे कडुलिंबाची पाने. अंगावर घामोळ्या येऊ नयेत म्हणून आपण कडुलिंबाच्या पानांचा उपयोग करू शकतो. कडुलिंबाची पाने सुकवून वाटून घ्यावीत आणि त्याची पावडर तयार करावी. या पावडरमध्ये थोडंसं पाणी घालून याची पातळसर पेस्ट तयार करावी. ही पेस्ट घामोळे असलेल्या भागावर लावून घ्यावी. त्या भागावर किमान दहा ते पंधरा मिनिटं ही पेस्ट तशीच लावून ठेवावी. जर तुमच्याकडे कडुलिंबाची पाने उपलब्ध नसतील तर तुम्ही जवळच्या मेडिकल स्टोअरमधून किंवा आयुर्वेदिक औषध दुकानातून कडुलिंबाची पावडर विकत आणू शकता. त्यात दही किंवा बेसन मिसळूनही तुम्ही त्याची पेस्ट तयार करू शकता. यामुळे तुमची त्वचाही सुंदर होईल आणि तुमच्या त्वचेवर घामोळे येणार नाहीत. दुसरा उपाय आहे मुलतानी माती. त्वचा थंड ठेवण्यासाठी मुलतानी माती खूप प्रभावी असते. गुलाब पाणी किंवा दही दूध यांसारख्या गोष्टींमध्ये मुलतानी माती मिसळून मातीची पेस्ट तयार करावी. ही पेस्ट घामोळ्यांवर वीस ते पंचवीस मिनिटं लावून ठेवावी आणि नंतर स्वच्छ आंघोळ करून घ्यावी.
तिसरा उपाय आहे लिंबू आणि बीटरूट. बीटरूट किसून किंवा बारीक वाटून त्याची पेस्ट तयार करा. त्यानंतर त्यात अर्धा लिंबू पिळून चांगले मिक्स करा. ही पेस्ट घामोळ्यांवर वीस मिनिटं लावून ठेवावी आणि नंतर स्वच्छ आंघोळ करावी. चौथा उपाय आहे दही आणि बेसन पीठ. दह्यात बेसन पीठ मिसळून त्याची घट्टसर पेस्ट तयार करावी. ही पेस्ट घामोळ्यांवर वीस ते पंचवीस मिनिटं लावून ठेवावी आणि त्यानंतर स्वच्छ आंघोळ करावी. पाचवा उपाय आहे काकडी व कॉफी पावडर. सर्वप्रथम काकडी किसून घ्यावी, त्यानंतर हा किस मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यावा. आता या पेस्टमध्ये एक चमचा चंदन पावडर, एक चमचा मुलतानी माती आणि एक चमचा कॉफी पावडर घालावी. या मिश्रणाचा लेप घामोळ्या आलेल्या भागावर लावावा आणि सुकून द्यावा. लेप सुकल्यानंतर गार पाण्याने तो भाग स्वच्छ धुवून घ्यावा. यामुळे शरीरावर आलेल्या घामोळ्या नाहीसे होण्यास मदत मिळते. सहावा उपाय आहे चंदन पावडर. दोन चमचे चंदन पावडरमध्ये चार ते पाच चमच गुलाब पाणी मिसळून पेस्ट तयार करा. ही पेस्ट घामोळ्या आलेल्या भागांवर लावा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तो भाग थंड पाण्याने धुवा. ही पेस्ट तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा लावू शकता. याचा मोठा फायदा नक्की तुम्हाला होईल. सातवा उपाय आहे दही. घामोळ्यांपासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही दही वापरू शकता. दह्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे बॅक्टेरियाशी लढण्यास सक्षम असतात. यासाठी एका भांड्यात दही घेऊन ते थोडे ढवळावे आणि ती पेस्ट घामोळ्या आलेल्या भागांवर लावावी. पंधरा ते वीस मिनिटांनंतर तो भाग धुवून घ्या. असं तुम्ही दिवसातून एकदा करू शकता. आठवा उपाय आहे काकडी. घामोळ्यांपासून सुटका मिळवण्यासाठी काकडीची स्लाइस कापून घ्या. ते स्लाइस काही मिनिटांसाठी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्या. यानंतर हे स्लाइस घामोळ्यांवर ठेवा. नववा उपाय आहे कोरफड जेल. कोरफड जेलमुळे कोणत्याही त्वचाविकारापासून आपली सुटका होते. कोरफडमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक गुणधर्म आहेत. या घटकांमुळे आपले उन्हाच्या त्रासापासून संरक्षण होण्यास मदत मिळते. सूर्याच्या हानिकारक किरणांमुळे होणारा सनबर्नचा त्रास सुद्धा कमी होतो. कोरफड जेलचा योग्य पद्धतीने वापर केल्यास तुम्हाला घामोळ्याच्या त्रासातून आराम मिळेल. यासाठी दिवसातून दोनदा कोरफड जेलचा वापर करा. दहावा उपाय आहे बर्फ. घामोळ्यांमुळे त्वचेची जळजळ होते आणि हा त्रास बर्फामुळे कमी होतो. बर्फामुळे आपल्या त्वचेला थंडावा मिळतो, पण त्वचेवर कधीही थेट बर्फ लावू नये. कॉटनच्या कपड्यामध्ये बर्फ घ्या आणि हलक्या हाताने घामोळ्यांवर तो बर्फ लावा. अकरावा आणि शेवटचा उपाय आहे पपई.
शरीराची होणारी जळजळ आणि खाज सुटण्याची समस्या पपईच्या औषधी गुणधर्मामुळे कमी होते. पपईची मिक्सरमध्ये पेस्ट वाटून घ्यावी आणि त्वचेवरती वीस ते पंचवीस मिनिटांसाठी लावून ठेवावी. त्यानंतर थंड पाण्याने त्वचा स्वच्छ धुवून घ्या. आठवड्यातून दोन वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. याचबरोबर जास्त गरम पाण्याने आंघोळ करणं टाळा. आहारामध्ये फळे आणि हिरव्या भाज्यांचं सेवन अधिक करा. जास्त प्रमाणात पाणी प्या आणि डिटॉक्स डाएट फॉलो करा. महत्त्वाचं म्हणजे हे सर्व उपाय करण्याअगोदर आयुर्वेद तज्ज्ञाचा सल्ला नक्की घ्या. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.